मीडिया, पोलीस सर्वांचेच आभार. मी जास्त आता काही बोलणार नाही, पण उद्या सकाळपर्यंत नोटिफिकेशन काढलं नाही तर आपण सर्वजण त्या लोकांना दाखवून देऊ, एवढंच या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो आणि थांबतो. हा जो लढा आहे हा विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांच्या हितासाठी उभा केलेला लढा आहे. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांसाठी जे स्वतःच्या हितासाठी आणि भवितव्यासाठी लढायला तयार आहात, एकदा तुमच्या सर्वांसाठी तुमचाच टाळ्या वाजवून सत्कार आपण सर्वांनी केला जावा. हे चार आपले मित्र जे उपोषणाला बसलेले आहेत, जे आपल्या सर्वांच्या वतीने एक डेलिगेशन जे मुंबईला गेलं, मगासपासून अनेक लोकांनी कविता गायल्या, गाणं गायली, त्यानंतर आपली जी कुठली गोष्ट असेल व्यक्तिगत सांगितली, या सर्वांसाठी एकदा टाळ्या वाजवून त्यांचा सत्कार हा आपण केला. एकदा आपल्या पालकांसाठी सुद्धा माझं असं वाटतं की आपल्या सर्वांना इथं शिकण्यासाठी आपल्या आई वडिलांनी कष्ट करून आपल्याला पाठवलं, एकदा पालकांसाठी सुद्धा टाळ्या वाजवून हा त्यांचा सत्कार करावा.